हॅलो, तर आता आम्ही निघालो आहे माझ्या मुलाला. तर आज हे पार्सल रिसीव्ह झालेले आहे आणि माझ्या वहिनींनी माझ्यासाठी हा खास कुर्ता मागवला आहे. हे बघा, सारखी वरती पळती. तिने ना मामीचे गहू उडवले, असे उडवून पळाली मामीचे गहू. सकाळ, कसे आहात तुम्ही? तर सकाळचे आठ वाजले आहे आणि मी आज सकाळीच रेडी झालेली आहे आणि ही सगळी फलटण आमची उठलेली आहे.
शुभ सकाळ.
शुभ सकाळ.
शुभ सकाळ. तुम्ही कशा आहात? जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र,
जय Maharashtra.
जय Maharashtra.
जय महाराष्ट्र. <laughs> तर चला मग दिवसाची सुरुवात करूया, ठीक आहे. आणि आज ही सगळी लवकर उठली आहे. हे बघा, यांनी लवकर लवकर उठून टिळा पण लावला आहे, आंघोळ पण केली आहे आणि ह्यानी नाही केलेली आंघोळ. हा हा खूप उशिरा झोपतो, हा गेम खेळतो. हा सांगू सांगू फ्री फायर खेळतो, फ्री फायर ऐकत नाही हा, फ्री फायरची गेम खेळतो आणि त्याच्यामुळे रात्री झोपत नाही लवकर आणि उशिरा सकाळी उठतो.
Free Fire, Free Fire खेळतो, फ्री फायर खेळतो. लाडो पण.
आणि आमचा हा याच्याकडनं मी मोबाईल हिसकून घेतलेला आहे, याला मोबाईल देत नाही, ठीक आहे, कारण दहावीचं वर्ष आहे, त्याच्यामुळे मोबाईल एकदम स्टॉप एक वर्ष, ठीक आहे. आणि चला मग. आणि लाडू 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 पण थांबली ग माझी बिचारी.
गुड मॉर्निंग बोल.
अगे बाई ग, छोटी लाडू थांबली खाली. बोल गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग, जय जय बोलो, जय जय महाराष्ट्र. नाही हा. तर सकाळी पीठ संपलं होतं म्हणून इथे गहू चाळून ठेवत आहे. दुपारी मी जाऊन दळून घेऊन घेऊन येईल मी. इकडे मी दुपारच्या जेवणाची तयारी करत आहे. आता खायगी, आता खायगी पीठ खाती वेडी, पीठ सगळं खाऊन घेते लगेच, पीठ लगेच एवढं मोठं पीठ खाऊन घेते. तिला पीठ खूप आवडतं खायला, लगेच खाऊन घेते. आता परत येईन मागायला. तिने ना मामीचे गहू उडवले, असे उडवून पळाली मामीचे गहू. हे बघा, असे सगळीकडे पसरले उरेल पळाली ती, मग मामी ओरडली. <laughs> तू कशाला तू कशाला गहू उलटले मामीचे. तर इथे गव्हाचं काम चालू आहे. आज पीठ संपलं आहे आमचं आणि इकडे आई स्वयंपाक करतीये, हे बघा, आणि मी व्हिडिओ बनवतीये. तुम्ही म्हणता ना आयतं बसून खाते, तर खाते मी आयतं बसून. बघा आता चला आयतं बसून खाऊया आपण, बरं का. एका लेडीची कमेंट आहे मला की तुम्ही आयतं बसून खाता <laughs> म्हणून मग आयतं बसूनच खाते मी. हा, तुम्हाला भेटत नाही का आयतं बसून खायला? हा, काही कमेंट करायची, काही कमेंट करायची. मी किती काम करते तुम्हाला दिसत नाही का? माझे पण कामाचे व्हिडिओ आहे, बघा जरा, मी पण काम करते. मग काय पाहिजे? अच्छा चपाती पाहिजे हंबाला. अगो बाई, तिची हंबा आली बाहेर. ओ हंबा आली बाहेर, चपाती दे दे ते आहे दोन तुकडे दे की, दे दे
दे ताजी चपाती दे.
दे तिच्याकडे दे, तिच्याकडे दे, ती रडल नाही तर.
ए ताजी चपाती दे.
बघा कशी हंबाला चपाती द्यायला चालली.
अगं बाई बाई बाई, चालली बाई हंबाला चपाती द्यायला. आली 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 आली, खरंच आली की. <laughs> अगं बाई, तर बोलू ए मोठी चपाती दे ना. किती मज्जा येते तिला, किती मज्जा येते बघा ना. येस, हे सगळं देऊन टाक, दे दे, हा दे मोठी चपाती दे. बघ कशी टाकते तुकड तुकड तोडून, तुकड तोडून टाकते, कारण की लवकर नाही संपावं म्हणून. आणि जास्त दिवस गाई गाई इथे थांबावं, तिला खूप गाय आवडती.
तिथं लोक बघ किती खराब झाला.
इथं बघा कसं गेम खेळायचं काम चालू आहे आणि एवढा मोठा आहे आणि हा झुळीत बसतो लाडूच्या.
गेम नाही, गाणं ऐका, गाणं गाणं ऐका,
हा ती झोळी फाटन, उतर खाली.
तुम्ही गाणं ऐका ना.
हा नाही, मला नाही ऐकायचं, तू खाली उतर, झोळी फाटून जाईन लाडूची. तू लहान आहे. तर हे बघा इकडे मसाला वाटून तयार झालेला आहे आणि आता ब आज बनणार आहे शेवग्याच्या शेंगा. हे बघा इकडे आई बनवतीये मसाला, हे बघा. आणि इकडे आमच्या लाडूची डाळ, लाडूसाठी डाळ. तर आज हे पार्सल रिसीव्ह झालेले आहे आणि माझ्या वहिनींनी माझ्यासाठी हा खास कुर्ता मागवला आहे. मला गिफ्टनी मला गिफ्ट केला आहे कुर्ता. बघा, चला आपण बघूया कसा आहे.
नाही उघडत ना.
फ्लिपकार्टवरनं तिने आवडला, ती म्हणे ताई तुम्हाला खूप छान दिसेन हा कुर्ता, म्हणून तिने ऑर्डर केला. मला माहितीही नव्हते, आत्ता आला आहे सरप्राईज मला. वाव, छान आहे ग.
कसं आहे?
आणि प्युअर कॉटन पण वाटतोय तो. थांब एक मिनटं बघू बरं.
कॉटन आहे.
वाव, किती छान आहे आणि एकदम कॉटनचा आहे, डिझाईन पण खूप छान आहे ग. पण तू वाटत नाही का तुला दादा असं मोठा पाट मोठा आहे, मला ढिल्ला होईल.
छान आहे ना? नाही हो, घालून तर बघा, घालून तर बघा.
तू कोणती साईज मागवली
डबल एक्सेल.
दाखव. हा डबल एक्सेलच येतो मला पण. मला असं ह्याला बघून असं वाटतं की खूप मोठा येईल मला, ढिल्ला होईल मला असं वाटतंय.
ब्रँडेड आहे ना हो, त्याच्यामुळं मग ते मोठी साईज आली असं.
हां छान आहे. हे बघा किती छान कुर्ता आहे. मी हा घालून तुम्हाला नक्की व्हिडिओ दाखवेल, ठीक आहे. घालून दाखवेल मी हा तुम्हाला कसा आहे.
बघू रे.
Thank you thank you thank you.
<laughs> कसा आवडला पण तुम्हाला?
हा खूप छान आहे, खूप छान आहे. Thank you so much.
घालून एक फोटो काढा आता.
ठीक आहे, फोटो काढेल. तर हा मी कुर्ता घातलेला आहे, ठीक आहे. आणि इथे पण डिझाईन आहे पूर्ण आणि हाताला पण इथे डिझाईन आहे. हे बघा कटची डिझाईन दिलेली आहे आणि कपडा एकदम प्युअर कॉटनचा कपडा आहे, ठीक आहे. प्युअर कॉटन आहे हे बघा. तर तुम्हाला जर हा बाय करायचा असेल ड्रेस, ठीक आहे, हा जर कुर्ता जर तुम्ही बाय करणार असेल तर याची लिंक मी तुम्हाला माझ्या डिटेल्समध्ये तुम्हाला मी देईन. तुम्ही नक्की बाय करा, खरंच खूप छान आहे आणि प्युअर कॉटन आहे, ठीक आहे. आणि हा ना सगळ्यांना ना एक गाणं म्हणायचं आहे आणि ते मला बोलताय की आज तू आमचं गाणं यूट्यूबला टाक, ठीक आहे. आता ते कोणतं गाणं म्हणताय ते तुम्ही बघा. चला ऐका मा पूर्ण आमच्या मुलांचं गाणं आणि आमच्या मुलांना लाईक पण द्या सगळ्यांनी, ठीक आहे. तर चला बोला.
हर घर में अब एक कहना, एक ही नारा गूंजेगा, जय जय श्री राम मेरे भारत का बच्चा बच्चा, जय जय
जय जय श्री राम बोलेगा मेरे भारत का बच्चा बच्चा, जय जय श्री राम बोलेगा.
गा भारत का बच्चा
जय श्री राम,
जय श्री राम, राम राम.
जय श्री राम बोल. तर दुपारचे बारा वाजले आहे आणि आई इकडे पोळ्या करत आहे. हे बघा आईच्या पोळ्या बघा तुम्ही, तुम्हाला माहितीच आहे आई किती छान पोळ्या करते, हो की नाही? तर हे बघा पोळ्या चालू आहे, भाजी पण झाली आहे, डाळ पण झालेली आहे आज, ठीक आहे. आणि इकडे भात पण झालेला आहे, हे बघा. तर चला आता आपण जेवण करूया. आई तर खाऊया, आई तर कमेंट करते काय मला, कमेंट करते काय, आई तर खाती खाते खाते, आई तर खाते, आई तर काय तुला भेटत नाही का आई तर खायला वय ग? हा मला कमेंट करती, हा का जळती का माझ्यावर? हा का जळती माझ्यावर? मला कमेंट करते. माझ्या काल मी व्हिडिओ अपलोड केली, त्याच्यावर एका लेडीजने कमेंट केलेली आहे की तुझी भाऊजाई काम करती आणि तू आयतं खाती. आता आपण माहेरी आल्यावर काय आयतंच खाणार ना, ठीक आहे. सासरी सगळ्या मुली काम करतात, मग माहेरी आल्यावर थोडा आराम करतो, हा की नाही? माझी आई मला आराम देते, माझी आई माझी भाऊजाई मला आराम देते, तर लोक नुसतं जळतात. लोकांना काय जळण जळायला जळण होते काय समजत नाही मला, म्हणून मला असे कमेंट करतात.
जळायची सवय.
<laughs> आयतंच खाणार मी काय, तुम्ही बघा मी रोज आयतं खाणार, तुम्हाला दाखवणार बरं का ग. जिने मला कमेंट केली ना, हा तू रोज बघ मी किती आयतं मस्त मस्त खाते काय. <laughs> या जेवायला आम्ही सगळे बसलो आहे जेवायला, हे बघा. आणि आज आम्ही खूप साधं जेवण बनवलेलं आहे, कारण की आज शुक्रवार आहे आणि शुक्रवारी आमच्या घरात आंबट खात नाही, कारण की आमच्या आईला संतोषी मातेचा उपवास असतो. मी मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं, शुक्रवारी आंबट खात नाही, टोमॅटो नाही, काहीच नाही, दही नाही, काहीच नाही शुक्रवारी. तर हे बघा सगळं साधं जेवण आहे आज. या जेवायला.
चला जेवायला.
नाश्ता मदत कॉल करते.
<laughs>
तुला चालन का हे? आज आज व्हेज आहे साधं.
साधं जेवण नाही चालत.
ते म्हणतो तुम्हाला हे जेवण चालेल का? आज आम्ही साधं जेवण जेवतोय, व्हेज जेवण. तो म्हणतो फक्त मटण जेवण बनवलं का मगच लोकांना जेवायला बनवायचं, लोक मटण खातात, साधं जेवण नाही जेवत असं म्हणतोय. <laughs> चला मग आता आम्ही जेवण करतो, चला. <laughs>
दादा.
लोक मला म्हणत्या तू एवढे का हसते म्हणून, ऐक ना काय दे ना उत्तर दे ना.
चला मी घेतो.
सगळे मला तू किती हसतात तुम्ही.
माझी बहीण हसरीच आहे, हसत राहते ती कायम.
हा
काय हो, काय झालं तरी ती हसतच राहते.
<laughs> अहो सारखं सारखंच रड रड रडके व्हिडिओ युट्यूबला चांगले वाटतात का? हा लोक म्हणतात हसती हसती हसती, मग रोज रडते आणि तुम्हाला दाखवते मी रोज रडते रडते रडते, ते तुम्हाला तरी आवडेल का बघायला? नाही आवडणार ना. मग भरपूर असे युट्यूबर बायका आहेत त्या सारख्या रडतात सारख्या रडतात, ते बघू सुद्धा वाटत नाही. आणि रडणाऱ्या माणसांपासून लांब राहायचं, ओके नाही? आपण सगळ्या हसणाऱ्या माणसांसोबत राहा, हसत राहा.
चांगलं आलं, चांगलं आलं.
आयुष्यामध्ये कठीण प्रसंग येतात, त्याला सामोरं जायचं, त्यातनं निघायचं, त्यासाठी रडत नाही बसायचं.
असंच राहायचं,
ठीक आहे, काय ना आपलं लाईफ आहे, काही ना काही होणारच. काय म्हणतो?
असंच राहायचं. काही हो अडचण किती बी हो,
हा हा, टेन्शन नाही घ्यायचं, अडचण येणारच, आयुष्य आहे तर अडचण येणारच, हो की नाही?
टेन्शन नाही घ्यायचं. ही माझी बायको किती बी काय झालं पण टेन्शन घेतच नाही, असंच राहते. तिने लोट घेत
मी नाही लोड घेत. मला काय करायचं?
खाती पिती मस्त राहते. सकाळी चकरा मारी
<laughs>
चल इकडून पाचची तिकडून दहाची, सकाळी जाते पाचला चकरा मारायला.
काय बोलायला गेलं का ते बायकोला टोमणे असतात, म्हणे हिला बघा, म्हणे ही टेन्शन घेते का?
मी नाही घेत.
तो टेन्शन घेतो बघा किती बारीक झाला तो, टेन्शन घेऊन घेऊन बारीक झाला.
बा कशी हा ना, तर सगळे निम्मे खाऊन टाकले माझे.
हिने खाऊन टाकली त्याची तब्येत, खाऊन टाकली हिने सगळी.
आणि सकाळी जाते तब्येत कमी करायला पाचला चकरा मारते इथं आमच्या गार्डनमध्ये.
ती सकाळी सकाळी उठते आणि समोर गार्डन मध्ये तब्येत कमी करायला चकरा मारते सकाळी, रोज जाते सकाळी आता चालायला.
जाऊ का नको मग?
पण मग सकाळ झाली का?
आणि महत्वाचं म्हणजे चकरा मारून आले का लगेच म्हणते नाश्ता आणा,
हा.
कधी म्हटले, कधी म्हटले मी असं म्हटले का?
लगेच नाश्ता लगेच वरपून घेते.
तुझाच फोन येतो, नाश्त्याला आणू का काही?
तर आम्ही निघालो आहे, मम्मी ड्रायव्हिंग करते.
हॅलो, तर आता आम्ही निघालो आहे माझ्या मुलाला भेटायला आणि आज फ्रायडे आहे, ठीक आहे. आणि आज शनिवार रविवार असल्यामुळे परत भेटता यायचं नाही, त्याच्यामुळे याला घेऊन मी चालली आहे भेटायला. आणि खूप ऊन झालेलं आहे, खूप ऊन आहे, त्याच्यामुळे आम्ही निघालो आहे. चला मग, आम्हाला सई भेटली आहे, आता आम्ही चाललो आहे भेटायला. हे बघा, चला पटकन चाललो भेटायला.
चला बंद कर, बंद कर, बंद कर.
चला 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 चला. तर हे बघा आम्ही ज्यूस पितोय. इतका उन्हाळा आहे, इतका उन्हाळा, इतकं ऊन लागतंय ना, तर हा म्हटला की मम्मी आपण थोडंसं ज्यूस पिऊया. आणि आता आम्ही आमच्या मुलाला भेटून आलेलो आहे. आज फ्रायडे आहे आणि त्यानंतर मग सॅटर्डे संडेला भेटता येत नाही, डायरेक्ट सोमवारी. त्याच्यामुळे मी आम्ही आज त्याला भेटून आलेलो आहे. आणि त्याला पण भेटलं की बरं वाटतं ना, म्हणून त्याला आम्ही भेटायला गेलतो. आणि त्याला पावडर पण द्यायची होती, त्याला घमोडी वगैरे झाली ना, त्याला पावडर वगैरे दिली. आणि आता आम्ही आलो आहे, आता घरी चाललो आहे आम्ही. आता आता मी लाडूचा पाय बांधते, आता ऐकत नाही ना, सारखं वरती. ऐ थांब थांब थांब, तुझ्या आता वरती तुला बघते, तुझ्या पायालाच बांधून ठेवते तिच्या पायाला.
वरती जाशील, वरती पळतील तुलाही. वरती जाते एवढं वरती, वरतून पडली तर. हा आम्ही मरती मर मरेल मारशील मामाला. चल तिला इथे बांधून ठेवते मी आता. इकडं कर असं कॅमेरा. आता ना तू जा फक्त आता दाखव दे. आता नाही स्वामी झालं. लय वर पळती ना, लय वर वर पळती ना तू लय. जाशील का वरती? जाशील का वरती? जाणार नाही ना वरती? वरती नाही जाणार. हा जाणार नाही ना वरती? परत चार ते पाच वेळा तुला मी वरतून घेऊन आली. तू वर जायचं नाही, पडली बिडली तर. हा आता जाऊ नको वरती, मम्मी तुला सोडती, वरती जाऊ नको तू. हम्म. अय अय मुद्दाम करते का आता? मी तुला खरंच बांध ना तुला. उको बाई, ही ना ऐकतच नाही ही पोरगी. खाली ये, खाली ये. तुला म्हटलं जाऊ नको. बदमाशीपणा करशील तू. हा सगळे लोक म्हणतात ती उलटा मारती, ऐकत नाही तुम्हाला.
ए मोबाईल पडेल, मोबाईल पडेल सर्व.
देऊ का तुला फटके देऊ?
ए मोबाईल पडेल तो.
चल उतर खाली, खाली उतर, चल जाऊ नको वरती. चल मामी झोपली आता, मामी वरती गेली म्हणून वरती पळती ही. चल लवकर ये इकडं, चल चल बाळा ये चल. तर आज मी काही कमेंटबद्दल बोलणार आहे. खूप साऱ्या मला कमेंट आलेल्या आहे, तर त्याबद्दल मी बोलणार आहे. तर त्यामध्ये एक कमेंट आहे की तुम्ही मुलीला असं शिकवता का, अशी शिस्त लावतात का? आता तुम्ही सांगा, दोन वर्षाच्या मुलीला मी काय शिस्त लावणार? ती दोनच वर्षाची आहे, तिला काही समजत नाही. आणि तीन वर्षापर्यंत मुलांवर हात उचलायचा नसतो, त्याच्यामुळे मी तिच्यावर हात उचलत नाही. ठीक आहे, ती तीन वर्षाची होईल, त्यापुढे आपण तिला शिस्त लावूच, ओके नाही. मला हेमांगी ताईंनी हा मेसेज केलेला आहे. हेमांगी विलिन त्यांचं चॅनल आहे वाटतं, पण त्यांना वंदना तुपे ताईंनी खूप छान उत्तर दिलेलं आहे. ठीक आहे, त्याबद्दल मी वंदना ताईंना thank you बोलल. ती वंदना ताई माझ्याकडनं बोलल्यात. ठीक आहे, कालच्याच व्हिडिओला मला कमेंट आलेले आहेत आणि तुम्ही तुमच्या आईला जेवायला देत नाही का?
आता माझ्या आईचं तुम्हाला सांगते, माझ्या आईला आहे निमोनियाचा आजार. तर माझ्या आईला जेवण द्यायची गरज नाही, ती स्वतः जेवते. तिचं जे पोट आहे तेवढंच माणूस खाणार ना, हो की नाही? जबरदस्ती तिला आपण खाऊ खाऊ देऊ शकत नाही. आणि दुसरी गोष्ट, ती नॉनव्हेज खात नाही, ठीक आहे. आणि अजून एक कमेंट आहे की तुम्हाला काही टेन्शन नाही, तुम्ही हसताय, तुम्हाला काही टेन्शन नाही आहे, कसलं बाई ह्या बाईला टेन्शन, असं तसं. आता मला तू सांग हेमांगी, मी रात्रंदिवस रडू का? मग तुला आवडेल का माझं रडलेलं? नाही ना आवडणार. मग तसं लोकांना पण नाही आवडणार. मग सारखं सारखं ते रडके व्हिडिओ आपण नाही ना बनवत. हां, तुम्ही यूट्यूबला खूप ठिकाणी बघत असाल, सारखे रडके व्हिडिओ असतात. आज असं झालं तसं झालं, मला हसायला आवडतं, मी हसते, ठीक आहे. तर ते रडके व्हिडिओ मी नाही बनवत, ठीक आहे. आणि का रडू मी, का रडू मी, तू सांग मी का रडू? आणि तुम्ही जे बघता माझे व्हिडिओ ते तुम्ही अख्खा दिवसभराचं नाही बघत ना. काय तो फक्त दहा ते बारा मिनिटाचा व्हिडिओ असतो, पण दिवसभर आम्ही काय करतो काय नाही हे तुम्ही नाही बघत, ठीक आहे. मला काही टेन्शन आहे आणि काय हे माझं मलाच माहिती आहे, ठीक आहे. आजही चार चक्रा मी माझ्या मुलाच्या इथे जाऊन आलेली, तुम्हाला माहिती आहे? तुम्हाला हे सांगू? हां, माझी किती तकतक चाललेली, काय चाललेली, त्याच्यामध्येही एवढं टेन्शनमध्येही मी हसत राहते, कारण की माझा दुसरा मुलगा आहे, मुलगी आहे. आणि मी जर माझं माझं मला आहे बी पी लोचा प्रॉब्लेम, त्यामुळे मी जास्त असं टेन्शन नाही घेत मी. आणि जास्त रडले किंवा जेवण नाही केलं तर मी आजारी पडते. माझं शरीर आहे ते मला माहिती आहे काय आहे ते, ठीक आहे. तर मी मनावर कंट्रोल करते, मी रडण्यावर कंट्रोल करते, मी सगळ्या गोष्टीवर कंट्रोल करते, कारण की मला आहे बी पी लोचा प्रॉब्लेम. माझा बी पी लो होतो, मला चक्कर येते. कालच मी माझ्या मुलाला भेटायला गेले, तिथे उन्हामध्ये मला चक्कर आली. हां, आता या सगळ्या गोष्टी तुम्हाला मी सांगत बसू का, पर्सनल गोष्टी माझ्या लाईफच्या? हां, तुम्ही असे मॅसेज करता, खराब कमेंट आल्यावर ना असं वाटतं यूट्यूब सोडून द्यावा, मग असं वाटतं मला खराब कमेंट आल्यावर. इतकं म्हणजे खराब खराब वाटतंच ना, कुणालाही खराब वाटणारच ना. तुम्ही फक्त थोडा वेळाकरताचा व्हिडिओ बघता, पण पूर्ण व्हिडिओ तुम्हाला माहीत नसतो की काय चाललंय काय नाही दिवसभर घरामध्ये, हो की नाही? त्यामुळं कमेंट करताना पण तुम्ही थोडासा चांगला कमेंट करत जा. आणि मला वंदनाताई, वंदना तुपे यांनी माझ्या माझ्याकडनं बोलून मला इतकं छान वाटलं. मी त्यांची कमेंट वाचली की त्यांनी माझ्याकडनं समोरच्या व्यक्तीशी भांडणं केली आहे.
की तू असं कसं बोलते. म्हणजे मी सगळे मॅसेज वाचले आहे, तुम्हीही ते जाऊन मॅसेज वाचा. माझ्या आत्ता कालच्याच व्हिडिओच्या खाली सगळे मॅसेज आहे, ठीक आहे. हेमांगीने काय मॅसेज केला, वंदनाताईंनी काय तिला रिप्लाय दिला, हे सगळे मॅसेज आहेत. ते तुम्ही कालच्या व्हिडिओच्या खाली जाऊन बघा, नक्की तुम्हाला समजेल. आणि प्लीज असे कमेंट करू नका, ठीक आहे. तर आता मी हा व्हिडिओ इथे स्टॉप करते आहे. बाय बाय, भेटूया नंतर, बाय.